तुम्हाला माहीत आहे का, गुरुपुष्पामृत योगात केलेले उपाय अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. चला तर मग जाणून घेऊया लक्ष्मी प्राप्तीचे रहस्य आणि धनलाभाचे सोपे उपाय. नमस्कार, आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुपुष्यामृत योगातील लक्ष्मी प्राप्तीची खास उपाय योजना. हा योग वर्षातून काही वेळाच येतो आणि या दिवशी केलेले पूजन, मंत्रजप आणि सेवा अत्यंत फलदायी ठरतात. संकल्प करून घ्यायचा की संकल्प: आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून स्वामींच्या कृपा आशीर्वादाने आजपासून हा उपाय करत आहेत. मी नावाचा गोत्रात उत्पन्न झालेला या प्रश्नासाठी मी हा उपाय करत आहे, तरी तो आपण माझ्याकडून अखंड करून घ्याव्या ही विनंती. तुमचे नाव, कोणते गोत्र आहे आणि कशासाठी सेवा करत आहे हे सांगायचे. संकल्प कसा करायचा? तळहातात एक पळी पाणी घेऊन ओम केशवाय नमहा म्हणून प्यायचे. दुसरी पळी घेऊन ओम माधवाय नमहा म्हणून प्यायचे. तिसरी पळी पाणी घेऊन ओम नारायणाय नमहा म्हणून प्यायचे. नंतर दोन पळी पाणी तळहातावर घेऊन त्यात थोडे अक्षदा, तांदूळ घेऊन मी श्री स्वामी समर्थ सेवेकरी आहे, माझी मनोकामना पूर्तीसाठी ही सेवा करीत आहे, ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दया अशी विनंती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी करावी. श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्यामृत योगावर वेळेत सराफा सोनार दुकानातून चांदीचे निरंजन दिवे आणावे. दिवे लागण्यापूर्वी आणावे. त्यात रोज एक या चढत्या क्रमाने लावाव्या. या वाढवत 12 वाती 12व्या दिवशी पेटवाव्या व 13व्या दिवसापासून एक प्रमाणे उतरत्या क्रमाने वाती लावाव्यात. उदाहरण 1, 2, 3 ते 12पर्यंत. 13व्या दिवशी उतरता क्रम 12, 11, 10 ते 1 अशा वाती लावाव्यात. या काळात घरात सुतक, वृद्धी, विटाळ असेल तर ते दिवस टाळून पुढील दिवस मोजावे. वरील उपाय करावा. सेवेची वेळ रात्री 9 ते 12 या वेळेत करावी. सेवा कोणती करावी? 1. लक्ष्मी गायत्री एक माळ. 2. विष्णू गायत्री एक माळ. 3. कुबेर मंत्र एक माळ. 4. श्रीसुक्त एक वेळा. ह्या सर्व सेवा करावी. कुठलाही अडथळा आला नाही तर हा मोजून 23 दिवसाचा कार्यक्रम आहे. पूजा झाल्यावर लक्ष्मी मातेसमोर प्रार्थना करून म्हणावे, हे देवी, माझ्या जीवनातील अडथळे दूर करून अडकलेले धन परत मिळवण्यास मला सहाय्य कर. गुरुपुष्यामृत योगात केलेली ही सेवा अतिशय प्रभावी मानली गेली आहे. श्रद्धा आणि विश्वासाने केल्यास अडकलेले पैसे परत मिळवण्याचा मार्ग खुला होतो आणि घरात लक्ष्मीचे आगमन होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि अशाच धार्मिक व उपयुक्त माहितींसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मी कृपा सदैव तुमच्या घरी नांदो. जय महालक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.